सोलापूर लोकसभा मतदारसंघासह माढा लोकसभा मतदारसंघातून प्रहार संघटनेचे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरतील, अशी माहिती प्रहार संघटनेचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. प्रहार संघटनेकडून याबाबत चाचपणी सुरू आहे. 5 ते 6 जणांच्या उमेदवारीसाठी प्रहार संघटनेकडे इच्छुकांनी अर्ज दाखल केलेत. सोलापूरसह माढा लोकसभा मतदारसंघात ही निवडणूक उभे राहणार असल्याची माहिती यावेळेला अजित कुलकर्णी यांनी दिली आहे.
आमचे आदरणीय बच्चूभाऊ कडू, प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा यांच्या आदेशानुसार माढा मतदारसंघ असेल, सोलापूर मतदारसंघ असेल, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 या अनुषंगाने आम्ही उमेदवारांची चाचपणी करत आहोत. जेणेकरून आमचा असा फॉर्म्युला राहील की एकदम तळागाळातील माणूस खरंच, जेणेकरून ज्याला आपण लोकसभेमध्ये उभा केलं त्याचा आवाज हा पूर्ण दिल्लीपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. जेणेकरून नोटसुद्धा तुम्हीच द्या आणि वोटसुद्धा तुम्हीच द्या, या आगळ्या वेगळ्या भूमिकेने आपण या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. पक्षप्रमुखांनी आदेश दिलेला आहे की आपण चाचपणी करा. 4-5 जणांची आतापर्यंत आमच्याकडं नावं आलेली आहेत लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि ती चाचपणी सुद्धा सध्या चालू आहे. अजून थोडा काही वेळ आहे, त्या वेळेत अजून काही आपल्याकडे अर्ज येतील आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी जो आहे त्याच्या पत्नीला जास्तीत जास्त आपण उमेदवारी देण्याचा प्रयत्न सोलापूर माढा मतदारसंघ असेल किंवा सोलापूर मतदारसंघ असेल देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
प्रहार संघटनेने उमेदवारी उभे केल्यास महायुतीमध्ये बिघाड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.